I P एलच्या दोन हजार सव्वीसच्या हंगामासाठी खेळाडूंचा लिलाव पार पडला. या लिलावात दोन खेळाडू असे आहेत ज्यांना फारसं कोणी ओळखत नाही, याआधी I P एलचा सामनाही खेळले नाहीत. अशा दोन खेळाडूंसाठी चेन्नई सुपर किंग्सने तब्बल अठ्ठावीस कोटी चाळीस लाख रुपयांची रक्कम मोजली आहे, जे पुढे Dhoni आणि रवींद्र Jadeja चे पर्याय म्हणून पुढे येऊ शकतात. त्या दोन खेळाडूंची नावं आहेत Karthik Sharma आणि Prashant Vir. चेन्नईने आधी खरेदी केलेला Prashant Vir हा उत्तर प्रदेशचा खेळाडू आहे, ज्याचं वय केवळ वीस वर्ष आहे. दोन हजार पाच साली जन्मलेल्या प्रशांत वीरसाठी तीस लाख रुपये ही बेस्ट प्राईज होती. त्यावरून थेट चौदा कोटी वीस लाखांची बोली लावत चेन्नईने त्याला आपल्या ताफ्यात घेतलं. इतर दोन तीन संघही त्याला मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न करताना दिसले. डावखुरा Prashant Vir हा ऑलराऊंडर आहे, जो लोअर ऑर्डरमध्ये बॅटिंग करतो, तसेच स्पिन बॉलर आहे. सध्या सुरू असलेल्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्याने उत्तर प्रदेशकडून खेळताना चांगली कामगिरी केली. दोनशेच्या स्ट्राईक रेटने रन्स बनवले. तसेच उत्तर प्रदेश टी ट्वेंटी लीगही त्यांनी गाजवली. उत्तर प्रदेश टी ट्वेंटी लीग दोन हजार पंचवीसमध्ये त्याने दहा डावात तीनशे वीस धावांसह आठ विकेट्स देखील घेत लक्षवेधी कामगिरी केली होती. त्याच कामगिरीच्या जीवावर त्याला चेन्नईने चौदा कोटी रुपये मोजून संघात घेतले. I P एलच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात अनकॅप्ड खेळाडूसाठी लागलेली ही सर्वात मोठी बोली ठरली. Prashant Vir हा वयाच्या चौदाव्या वर्षापासून सहारनपूर क्रिकेट अकादमीत सराव करतो. युवीला आदर्श मानणाऱ्या या क्रिकेटरने एम एस Dhoni सोबत खेळायचं स्वप्न पाहिलं होतं. तेच स्वप्न आता पूर्ण होताना दिसणार आहे. प्रशांत हा रवींद्र Jadeja साठी चांगला पर्याय चेन्नईकडे असणार आहे. दुसरा खेळाडू आहे Karthik Sharma. राजस्थानचा हा खेळाडू केवळ एकोणीस वर्षाचा आहे. दोन हजार सहामध्ये जन्मलेला Karthik Sharma हा विकेट किपर बॅट्समन आहे. त्याचीही बेस्ट प्राईस ही केवळ तीस लाख होती. मात्र चेन्नईने चौदा कोटी वीस लाखांची शेवटची बोली लावून लिलावात त्याला संघात घेतलंय. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्याने राजस्थानसाठी रन्स केलेत. चांगला सिक्स हिटर म्हणून त्याला ओळखलं जातं. राजस्थानकडून पन्नास ओव्हरच्या सामन्यातही Karthik Sharma चे चांगले रेकॉर्ड आहेत. या लिलावात लखनौ, कोलकाता आणि चेन्नई यांच्यात कार्तिक शर्मासाठी रस्सीखेच सुरू होती आणि अखेर चेन्नई सुपर किंग्सने बाजी मारली. Karthik Sharma हा देशांतर्गत क्रिकेटमध्ये राजस्थानकडून चांगला खेळतो. आक्रमक फटकेबाजी करताना तो पाहायला मिळालाय. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात त्याने राजस्थानसाठी पाच सामन्यात एकशे साठच्या स्ट्राईक रेटने एकशे तेहतीस धावा केल्या. Karthik Sharma हा अखेरच्या ओव्हर्समध्ये चांगली फटकेबाजी करू शकतो. डेथ ओव्हर्समध्ये फार कमी खेळाडू सामना फिरवण्याची क्षमता ठेवतात, त्यातच Karthik Sharma आहे जो पुढे जाऊन Dhoni ची जागा चालवू शकतो असं बोललं जाते. याशिवाय आकिब दार आठ कोटी चाळीस लाख रुपये दिल्ली कॅपिटल्सने त्याला खरेदी केले. मुकुल चौधरी दोन कोटी साठ लाख रुपये लखनौ सुपर जायंट्सने त्याला खरेदी केले. तेजस्वी सिंग तीन कोटी कोलकाता नाईट रायडर्सने त्याला खरेदी केले. असे काही अनकॅप्ड प्लेयर लिलावात चर्चेत आलेत आणि त्यांना खरेदी करण्यासाठी संघांमध्ये चुरस देखील पाहायला मिळाली आणि खेळाडूंना चांगली रक्कमही मिळालेली आहे. एकीकडे पृथ्वी शॉ, दीपक हुडा, सरफराज खान, रवी बिश्नोई, व्यंकटेश अय्यर, मयांक अग्रवाल ही काही भारतीय नावं चर्चेत होती ज्यांनी याआधी I P L गाजवली आहे. यांना चांगली किंमत मोजून संघात घेतलं जाईल असं बोललं जात असताना या दोन नवख्या खेळाडूंनी बाजी मारल्याने या लिलावाची चर्चा होते.